सोलापूर जिल्ह्यात एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाचा उत्सव देशभक्तीच्या वातावरणात आणि मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्याचा एक विशेष भाग म्हणजे नवभारत साक्षरता अभियानांतर्गत साक्षरतेचा मानाचा टप्पा गाठलेल्या नवसाक्षरांचा गौरव सोहळा होता. जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर येथे पार पडलेल्या या कार्यक्रमात सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते नवसाक्षरांना उत्तीर्ण प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. याप्रसंगी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद तसेच सोलापूर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांची उपस्थिती होती. दरम्यान सोलापूर जिल्हा परिषदेतर्फे छत्रपती शिवाजी उद्यान येथे झालेल्या ध्वजारोहण सोहळ्यानंतर सोलापूर जिल्हा परिषदेचे प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप गावातील दोन प्रातिनिधिक स्वरूपात नवसाक्षरांना नवसाक्षरांना उत्तीर्ण प्रमाणपत्र प्रदान करून त्यांचा सन्मान करण्यात आला. नवसाक्षरांना प्रमाणपत्र मिळाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर आनंद, अभिमान आणि आत्मविश्वासाची झळाळी दिसत होती. शिक्षणाधिकारी सुलभा वठारे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण जिल्ह्यात ही मोहीम यशस्वीपणे राबवली जात असून यामुळे साक्षरतेचा दीप आणखी तेजस्वी होण्याची आशा व्यक्त करण्यात आली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.